नमस्कार. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं सेकंड मॅरेज आहे. या मुलाला अपत्य नाही आहे आणि अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील कुठलाही पोटजात असो चालते. लिंगायत कोष्टी समाजातील असला तरी पण चालते आणि त्या मुलीचं सेकंड मॅरेज असलं तरी पण चालतं आहे. त्या मुलीला अपत्य म्हणून एक मुलगी असलं तरी चालतं आहे. अपत्य नसला तरी पण चालतं आहे. अपत्य असला तर मुलगी असायला पाहिजे. आणि त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही. मुलगी कुठल्याही भागातील असो चालते. कर्नाटक भागातील असो किंवा महाराष्ट्र भागातील असो चालते. त्या मुलीला मराठी नाहीतर हिंदी बोलायला यायला पाहिजे. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. आणि या मुलाचा जन्मतारीख आहे 1988 आहे. उंची आहे 5 फूट 7 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे या मुलाचं MCom आणि स्वतःचा बिझनेस आहे, किराणा दुकान. त्यातून उत्पन्न दिवसाला डेली इन्कम 30 ते 40 हजार रुपये उत्पन्न आहे. आणि फायनान्सचं काम पण करतो आहे. स्वतःचं फायनान्स आहे या मुलाचं, स्वतःचं फायनान्स आहे आणि त्यातून पण उत्पन्न चांगलं आहे. मुलाचं वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ आहे, विवाहित आहे आणि तो गव्हर्मेंट सर्वंट आहे. बहीण नाही. या मुलाचं प्रॉपर्टी जळगाव सिटीमध्ये 3 मजली असे 2 इमारत आहे आणि 2 मजली एक इमारत आहे. आणि जळगाव सिटीमध्ये 3 ओपन प्लॉट आहे आणि नाशिक सिटीमध्ये 2 ओपन प्लॉट आहे. जर तुमच्या मित्राच्या बहीण वगैरे रिलेटिव्हमध्ये जर कोणी असेल मुलगी, शक्यतो त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. एकदम गरीब घराण्यातील मुलगी असली तरी पण चालते. मुलगा कष्टाळू आहे आणि शांत स्वभावाचा आहे, खात्रीशीर मुलगा आहे. आणि शक्यतो येऊन भेटा मला, तुम्हाला या मुलाचा बायोडेटा मिळून जाईल. स्थळ आहे जळगाव सिटी.